वारीचा हा सगळा भक्तिमय अनुभव जो आहे, अनुपम सोहळा जो आहे तो आपण पुण्यातून अनुभवतोय आणि साप्ताहिक विवेकच्या माध्यमातून आपण डिजिटल वारी अनुभवतोय. म्हणजे या वारीच्या निमित्ताने जे काही वेगवेगळे उपक्रम असतात, जसं आरोग्य वारी असेल, निर्मल वारी असेल, निसर्ग वारी असेल, हे सगळे आपण अनुभवतोय. पण प्रत्यक्ष वारीच्या ठिकाणी आत्ता इथे काही तरुण मुलं आहेत आणि पुण्याच्या एस पी कॉलेजचे हे सगळे विद्यार्थी आहेत आणि सायबर सिक्युरिटीचा एक मेसेज जो आहे तो सगळे इथे वारकऱ्यांना देत आहे. त्यांच्याकडूनच त्यांचा जो उपक्रम आहे तो नेमका काय आहे ते आपण समजून घेऊया. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
एक वेगळा अनुभव तुम्हाला सुद्धा येत असेल आणि सायबर सिक्युरिटी हा तर आत्ताचा एकदम महत्त्वाचा विषय, तर नेमका तुमचा उपक्रम काय?
हो, अगदी. अ, आज वारीच्या निमित्ताने आम्हाला वारकऱ्यांना सांगायचं आहे की अ, अनोळखी माणसांपासून वाचा. जसं आपण आपली शरीराची रक्षा करतो तसंच मोबाईलची पण रक्षा केली पाहिजे. बँक बँककडून ओ टी पी येतात, मेसेज येतात, अनोळखी माणसांना आपण दिले नाही पाहिजे. अजून मा-, अ, बँककडून काही मेसेजेस पण येतात फ्रॉडस्टर्स करून की बक्षीस मिळेल तुम्हाला, आज बँक बंद राहील. त्यासाठी आपली पर्सनल माहिती वारकऱ्यांनी दिली नाही पाहिजे. आमचा मेसेज हाच आहे सगळ्या वारकऱ्यांना की पर्सनल माहिती कोणाला शेअर करू नका आणि आपले बँकची माहिती व अजून आपली पर्सनल माहिती कोणाला देऊ नका आणि फसवणुकीपासून वाचा. धन्यवाद.
तुम्ही सगळे सायबर सिक्युरिटीचं शिक्षण घेतायत किंवा आत्ता जर आत्ता तुमचा काय अनुभव आहे, म्हणजे वारकऱ्यांशी तुम्ही बोललात का?
आम्हाला ॲक्च्युली खूप चांगलं वाटलं. ते त्यांचे प्रॉब्लेम्स वगैरे सांगत होते सगळे आणि मग आम्ही त्यांचे डाऊट्स वगैरे सॉल्व्ह करून देत होतो. त्याच्या त्याला सोडून पण ते असे असे गोष्टी सांगत होते की त्यांच्यासोबत की हे एक्सपिरियन्स झाले आणि तुम्ही माहिती देता तर आम्ही हे लक्षात ठेवेल, असे सा खूप साऱ्या गोष्टी त्यांनी सांगितलेल्या.
आणि तुमचा कॉलेजचा किती जणांचा ग्रुप आहे?
आत्तासाठी आमचं चार जणांचं आहे, पण आता पुढच्या वेळेस आम्ही वीस जणांचं करणार आहे. आता आमचं ते क्लब इन्स्टॉलेशन सगळं होणार आहे, तर आमचं पूर्ण वीस जणांचं होईल.
म्हणजे यंदाचं हे पहिलंच वर्ष आहे?
हो. नाही, हे आमचं दुसरं वर्ष आहे कॉलेजचं. पहिलं वर्ष आम्ही मागच्या वर्षी केलंय. आमचा दहा हजारचा आम्ही टार्गेट कंप्लीट केलाय. यावर्षी अठ्ठावीस हजार आमचा टार्गेट आहे आणि या टार्गेटपासून अजून लोकांपर्यंत आम्हाला पोहोचता येईल ते आम्ही प्रयत्न करणार आहोत.
खरंच खूप छान उपक्रम आहे. म्हणजे एक वारी सुरक्षेची असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही, कारण डिजिटल सुरक्षा ही आजच्या काळाची खरंच खूप महत्त्वाची गोष्ट आहे. कारण मोबाईल हा आपल्या प्रत्येकाकडे असतो, अगदी हे वारकरी जे आहे त्या वारकऱ्यांकडे सुद्धा असतो, त्यामुळे ती खबरदारी घेणं हे अत्यंत गरजेचं आहे. त्यामुळे ही सुरक्षा आपण नक्की घेऊया.